रेल्वेने प्रवास करणाऱ्या पुणे-मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. Deccan Queen आणि सिंहगड तसंच Pragati Express काही दिवसांसाठी बंद राहणार आहेत. फलाट क्रमांक 9 आणि 10च्या कामासाठी हा निर्णय घेतला गेलाय. गाड्या बंद राहणार असल्यानं प्रवाशांची मात्र गैरसोय होणार आहे. पुण्याहून मुंबईला जाणारी Deccan Queen, Sinhagad Express आणि Pragati Express काही दिवसांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील फलाट क्रमांक 9 आणि 10च्या कामासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र या गाड्या बंद झाल्यानं प्रवाशांची गैरसोय होणार असल्याचं रेल्वे प्रवासी संघटनेच्या अध्यक्ष हर्षा शहा यांनी सांगितलंय. रेल्वेनं पर्यायी मार्ग सुचवून गाड्या बंद केल्या पाहिजेत असं हर्षा शहा यांनी म्हटलंय.
4 महिने रेल प्रशासन का आणि कशासाठी प्रवाशाचं बुकिंग करते? आता लोकांनी केलेले प्रवाशाचं बुकिंग, शाळेच्या सुट्ट्या संपणार, प्रवासी जा ये करणार आणि त्यांनी अचानक ऐन टायमाला रेल्वेने दिलेल्या दग्याला कसं काय सामोरे जायचं हा मोठा प्रश्न आहे. रेल प्रशासनाचा गलथान कारभाराचा मोठा फटका प्रवाशांना बसतो की तो त्याच्यातून उभारी घेऊ शकत नाही.